शिवजन्मोत्सवानिमित्त येवल्यातून ऐतिहासिक परंपरा असलेली भव्य मिरवणूक. शिवप्रेमी नागरिक, महिला, युवक, युवतींचा मोठ्या प्रमाणात सहभाग. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेने कैलासवासी स्वर्गीय गोविंदराव पाटोळे यांनी चालू केलेल्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून ऐतिहासिक परंपरा असलेल्या येवल्याचा श्री सुभाष पैलवान पाटोळे व युवराज पाटोळे तसेच शिवजन्मोत्सव समिती सर्व सदस्य, पदाधिकारी यांच्या वतीनं शिवजन्म उत्सवाची भव्य मिरवणूक पाटोळे गल्ली येथून निघून शहरातील मुख्य गल्लीतून काढण्यात आली. राजकारण विरहित सर्व धर्मांचा सहभाग असलेली अशी ही भव्य मिरवणूक असते. या मिरवणुकीत शिवछत्रपती प्रेमी नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी होतात. पैलवान सुभाष पाटोळे यांची घराची ऐतिहासिक परंपरा असलेली मिरवणुकीत यावेळी फेटा घालून असलेल्या महिलांचा व मुलींचा नऊवारी साडी घालून लेझिम खेळताना सहभाग होता. त्याचप्रमाणे देवीचा खुंट तेथे मुस्लिम धर्मीयांच्या वतीनं यावेळी सत्कार केला जातो. सर्व धर्मीय नागरिक या मिरवणुकीत सहभागी होतात. त्यामुळे या मिरवणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी नागरिक, युवक, युवती मिरवणुकीत सहभागी झाले होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जयंती उत्सव. येवल्यात शिवजयंती उत्सव याला एक ऐतिहासिक आधार आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये क्रांतीवीर नाना पाटील हे भूमिगत असताना त्यांचं भारताच्या स्वातंत्र्यासाठी जे योगदान आहे, त्यांचे जे सशस्त्र त्यांची क्रांती सशस्त्र क्रांतीचा त्यांचा जो स्वातंत्र्य लढा होता, ते भूमिगत असताना क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे माणसं कर्मधर्म सोयगाने येवल्याच्या आसपास असताना इंग्रजांच्या पोलिसासंघ त्यांची चकमक होती. त्या चकमीमध्ये त्यांना त्यांच्या दोन माणसांना गोळ्या लागून ते जखमी होतात. जखमी अवस्थेमध्ये येवल्यात त्यावेळेस इनमेन येवल्याचे लोक 10 ते 15 हजार, लाईट नव्हते, वीज नव्हती आणि असे त्या अंधारात संध्याकाळी 7, 7:30 वाजता त्या ही कुठे एकाच्या आडोशाला लपलेल्या असताना योगायोगाने आमचे वडील शेतातून येत असताना त्यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी आमच्या वडिलांकडे पाहून काहीतरी आपल्याला मदत करतील हे गृहस्थ म्हणून त्यांनी मदतीची याचना केली. याचना केल्यानंतर आमच्या वडिलांना त्यांनी सर्वच, आम्ही क्रांतिसिंह नाना पाटीलची माणसं आहोत, 2 दिवसापासून आम्ही उपाशी आहोत, आमच्या पोटात अन्नाचा कण नाही, आमचे दोन माणसं गोळीबारात जखमी झालेले आहे, आम्हाला काही मदत कराल का? आमच्या वडिलांनी तात्काळ क्षणाचाही विचार न करता त्यांना आमच्या घराजवळच असल्या त्यांना आमच्या घरी आणलं आणि आमच्या वडिलांचे मित्र होते डॉक्टर कानडे, त्या डॉक्टर कानडे यांना घरी येऊन आणि त्यांच्या शस्त्रक्रिया करून त्यांच्या गोळ्या आमच्या घरात घरच्या माणसाच्या गोळ्या काढल्या आणि त्यांना जीवदान दिलं. डॉक्टर कानडे आणि त्यावेळी अनेक गल्लीत सगळे माणसं जमली. इंग्रजांना हे जर समजलं तर आपल्या घरादारची राख रांगोळी होईल, आपल्या सर्वांना फाशीची शिक्षा होईल.
या सर्व गोष्टीची कल्पना असून सुद्धा आम्ही सर्वांनी अत्यंत धाडसाने तो निर्णय घेऊन त्यांचा जीव वाचवला. कालांतराने त्या माणसाने जेव्हा क्रांती नाना पाटलांना सांगितलं की एवढ्यात आम्हाला अशाची मदत झाली, त्यावेळेस भूमिगत अवस्थेत असतानाच क्रांतिसिंह नाना पाटील येवल्यामध्ये खास भेटीसाठी आले आणि ती गुप्त भेटीमध्ये येवले आमच्या घरामध्ये शिवजयंती उत्सवाचं वाचन चालू असताना त्यांनी ते बघितलं आणि जाता जाता त्यांनी एवढी सूचना केली का तुम्ही शिवचरित्र वाचा, हेच आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी तुम्ही शिवजयंती उत्सव साजरा साजरा करा, त्या निमित्ताने समाज एकत्र येईल, प्रबोधन होईल. आणि त्यांचा तो सूचना शिरोधार्य मानून आमच्या वडिलांनी त्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून शिवजयंती उत्सव चालू करण्याचा निर्णय घेतला. परंतु स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये परवानगी मिळाली नाही, परंतु ऑफिसला परवानगी मिळाली नाही, कलेक्टर ऑफिसला गेले तरीही परवानगी मिळाली नाही. शेवट मुंबई हायकोर्टात आमचे वडील गेले, आमचे वडील आणि आमच्या वडिलांचे काही मित्र, आणि मुंबई हायकोर्टातून परवानगी आणली आणि शिवजयंती उत्सव स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्या काळापासून आजपर्यंत अखंडपणे चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, रयतेच्या गवताच्या कडेला हात लागता का म्हणे. मग आमच्या वडिलांनी असा विचार केला, महाराजांचे विचार होते रयतेच्या गवताच्या कडेला हात लागता का म्हणे, तर मग शिवजयंती उत्सव चालू करा, सुरू करायचा, साजरा करायचा, तर मग रयतेला त्रास का द्यायचा? ते कोणाकडून एक नाही पैसा घ्यायचा नाही, वर्गणी घ्यायची नाही. आणि त्या दिवशीपासून तर आजपर्यंत तो त्याच पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आणि त्याच नियमानुसार आजपर्यंत येवले शहरामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होतो. या शिवजयंती उत्सवामध्ये येवले शहरातील सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव अतिशय उत्साहाने सहभागी होतात आणि त्याबद्दल येवले शहरवासियांना त्याचा अभिमानही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती.